काय वंदे भारत चिऊ.
वंदे मातरम.
आवाज पण नाही याचा. याला बिस्किट पण दिलेलं आहे चहा सोबत. लगा आपको स्केच?
बढ़िया.
बढ़िया.
एकदम बढ़िया. इतने छोटी उम्र में ऐसा स्केच बनाना.
कितने टाइम में बनाया?
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार.
नमस्कार. आणि आज आपला शेवटचा नमस्कार आहे सुरतमधनं.
हो.
कारण आज आपली ट्रिप संपलेली आहे.
येस.
आणि हॉटेल आम्ही सोडत आहोत. आणि इथे मम्मा पण आहे. रडतेस?
उद्यापासून जेवण.
<laughs> उद्यापासून स्वतःला जेवण, 5 वाजता उठायला लागेल हिला.
हा.
<laughs> 5 वाजता उठायला लागेल, जेवण टिफिन बनवायला लागेल, भांडी धुवायला लागतील, सर्व काही पोचा वगैरे मारायला लागेल. आता बिचारी नाराज झाली बघ. पण आम्ही सुरतमध्ये फुल एन्जॉय केला, भरपूर भरपूर फिरलो, लोचो खाला, उलटा लस्सी पियायलो, खमण.
तर काय हरकत नाही. एन्जॉय. लोचो खाल्लं, खमण खाल्लं, एकची खूप मोठी व्हेरायटीचं
एग लोचो खाल्लं.
हा.
सेंटर बघितलं आम्ही.
चंदन ऑमलेट मध्ये गेलो, भरपूर काही एक्सप्लोर केलं.
हा. मिठाई.
आणि शॉपिंग मुंबई सेंट्रल काय मुंबई शॉपिंग सेंटर मधनं साड्या पण घेतल्या, शॉपिंग पण केली बॉम्बे.
24 कॅरेट.
हा.
मार्केटमधून.
आणि आज आमचा परतीचा प्रवास आहे.
येस.
परत चाललोय.
आणि परतीचा प्रवास कशामध्ये आहे?
कशामध्ये आहे?
आपण आलेलो राजधानीमध्ये आणि जात आहे
हा.
वंदे भारत.
मातरम मध्ये, म्हणजे वंदे
भारत, Vande Bharat ट्रेन मध्ये.
आणि जे कोणी सांगितलेलं आहे ओव्हर ॲटिट्यूड आहे माझं, ही आमची मस्ती आहे, आम्ही मस्ती करत असतात.
वाव. अरे वा.
मी तर खूप डाऊन टू अर्थ आहे. Thank you.
<laughs> चला, खोकला थांबत नाही. आता बॅग वगैरे पॅक केलेत, आता हॉटेलला चेकआउट करूया.
वगैरे कोणी केलं?
तूच केलेस. चेकआउट करूया आणि डायरेक्ट वंदे भारतला सुरत स्टेशनला भेटूया.
वंदे भारतला जाऊया, चला.
चलो, फुल एन्जॉय.
चला चला.
नाही, कुठे आहे?
काय गेली ना?
कुठे आहे?
कुठे गेली? हा? अनाया? अनाया?
<laughs>
चल, चल घरी, चल, शूज घाल.
तर कसं वाटलं तुम्हाला मम्मा आणि अनायाचा लपंडावचा शो? नक्की कमेंट करा.
लपंडाव.
<laughs> मुद्दाम लपली होती अनाया त्या शोकेसमध्ये आणि मम्माला पूर्ण माहिती होती. आणि मस्त कशी ऍक्टिंग वाटली ते नक्की कमेंट करा. तर आलोय आता आम्ही Over attitude of his wife.
Over attitude of his wife.
कसा वाटला स्क्रिप्टेड व्हिडिओ? तर आलोय आता आपण वंदे भारतच्या ट्रेनच्या स्टेशनला.
हा, आणि
सुरत स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 4.
खूप जबरदस्त धूप आहे.
तर प्लॅटफॉर्म, तर आम्ही सुरत स्टेशनला आलो आणि तिकडे लिफ्ट होती.
आम्ही
तर मम्मा बोलते 4 नंबर दाब, 4 नंबर दाब. मी बोलत चौथ्या फ्लोअरवर नाही जायचं, चौथ्या प्लॅटफॉर्मवर जायचंय.
हे सर्व कोण करते माहिती? स्वतः.
तर प्लॅटफॉर्म नंबर 4 वर पूर्ण मेंटेनन्सचं काम चालू आहे, म्हणूनच आम्हाला बघा बसायला बघा कोणती सीट बसली.
छाव एकदम मस्त. आणि आपलं सामान.
हा, हे बघा कुठे आमचा लगेज बघा कुठे ठेवलाय. बिलकुल पूर्ण एकदम कन्स्ट्रक्शन, अंडर कन्स्ट्रक्शन.
मी एकदम खुश आहे. मला चार चार ड्रेस भेटलं, पाचवा पण भेटणार होता पण मध्येच ह्यो तूट पडला.
हा. मस्त झाली ट्रिप आमची.
डॅडीवाला.
<laughs> हा,
शॉपिंग पण मस्त झाली, ट्रिप पण मस्त झाली आणि सर्व स्ट्रीट फूड, मिठाई सर्व काही एक्सप्लोर केलं.
येस, सर्व काय एक्सप्लोर केलं मस्त.
आता वाट बघतोय परत घरी जाण्याची.
आणि आपलं काम चालू.
हा, तर नक्की ऑर्डर
आणि अजून एक सिरीज
माझं स्कूल
करा.
येणार आहे,
चालू.
हे नको सांगू,
पण ते कोण आहे सिरीज मध्ये ते
माझं स्कूल चालू.
<laughs>
माहित नाही.
कोण आहे?
सस्पेन्स आहे आणि तुम्हाला आवडती सिरीज येणार आहे.
येस,
तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, नाहीतर नोटिफिकेशन नाही येणार आणि ती सिरीज मिस होणार.
हा, येस.
एक
आणि
एकदम ट्रेंडिंग ट्रेंडिंग सिरीज आहे.
सेकंड, कोण आहे?
तू नाहीये आणि मी नाहीये.
फक्त मीच आहे.
<laughs>
असं नको बोलू, मध्ये सबस्क्राईब नाही करणार.
सबस्क्राईब
हा हा, आम्ही पण आहोत.
<laughs> हा, अनया पण आहे आणि उमा पण आहे आणि सर्व आहे.
नाही, नेहमी नेहमी.
आली काय <laughs>
आली आली.
आले आले, वंदे भारत आले.
ट्रेन? आली ट्रेन वंदे भारत.
माझं
वंदे मातरम. शिवाय दे.
आवाज पण नाही याचा. चुक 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 अगिन गाडी धुरांच्या रेषा.
किधर है C1 C2?
नाही जास्त आहे.
तर 5:15ची होती ना ट्रेन?
5:15ची होती.
हा, तर डब्बा नंबर C8 आहे आपला. पण तिकडनं चल, मागणं चल.
ये खुलेगा, चल ना, असू दे ना, चढ ना.
68 आहे ना? हा.
रास्ता दीजिए, उतरने वालों को रास्ता दीजिए, रास्ता दीजिए सर.
नाही आली ना? हा, वंदे भारत 15-20 मिनिटं लेट. आणि मम्मा आमची एवढी जाडी झाली, काही घुसत नाही आतमध्ये.
एक मिनिट.
मम्मा, सरळ आहे ना सीट?
हो.
सेटल झाली ना अनया? सर्व सामान वगैरे ठेवला आणि मम्माची सीट बघा कुठं आली आमच्या. पण प्रवासाला सुरुवात झाली बघा. तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
चला जाऊया नेक्स्ट स्टेशन वापी. आपला CC आहे ना? हा, CC आणि इकॉनॉमी. आणि दुसरा कोणता आहे तो?
एक्झिक्युटिव्ह क्लास पण बघताय पाणी आलंय आता. तर आपण वंदे भारतची जर्नी पहिली शिर्डीला केली होती, ती आपण दाखवलेली आहे. आता सुरतवरनं परतीचा प्रवास बघायला मिळतंय बघा तुम्हाला. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, अजून मोठी सिरीज येणार आहे. चला, प्रवास चालू आहे आणि चहा आलाय बघा. तर आना, तू काय चहा ऑर्डर केला होतास?
नाही, माझे बाजूवाले जे अंकल आहे ना, त्यांना चहा नाही आवडत.
हां, हा, तर त्यांनी तुला दिलंय. हा, तर घे चल. चहामध्ये बघा गिरनार चाय आहे आणि बिस्किट आणि गरम पाणी देतात आपल्याला. आता त्याच्यामध्ये अनया हा चहा पिणार, चालत्या ट्रेन मध्ये चहा पिणार अनया.
काढलेला ना व्हिडिओ वंदे भारतचा?
वा, झालं काय?
हे बघा, दोन दोन बिस्किट. थांबा मी उघडून, हे बघा, दोन दोन बिस्किट,
तर अनयाला बिस्किट पण दिलेलं आहे चहा सोबत.
दोन दोन बिस्किट.
कुकीज, कुकीज.
आपण डिप करू आणि खाऊ.
एकटीच खाते, त्याला thank you तरी बोल.
Thank you.
हा, तुझ्याकडे कचोरी आहे ना, ती कचोरी दे चाचूला. ओके, सेम टू सेम
एकदम रेडी.
देखा
3, 2, 1.
ओ <laughs> परफेक्ट एकदम. खुश. माँ कसम बना दिया कसम से.
बराबर.
10 मिनट में बना दिया इसको. Can't believe. बढ़िया बना दिया.
<laughs>
हाँ, बनाना इसको.
नहीं, आपको पेट ही दे.
हाँ, एक्चुअली पहले फोटो ले लेता हूँ पूरा ऐसा बराबर.
Good job,
Thank you.
Thank you so much Anaya, thank you. Photographer बनता है. इसका तो फ्रेम बनाना पड़ेगा.
<laughs>
thank you.
Thanks Anaya, thank you.
Thank you.
आमची ट्रेन बोरिवलीला आली आणि आपला मित्र जो आपल्या सोबत आहे, क्या नाम है आपका?
Aresh,
Aresh. Aresh, त्याचा अनयाने स्केच बनवलाय बघा. हाय हाय Aresh.
Hello. Hello.
आणि हा बघा Aresh.
thank you Anaya.
<laughs> Welcome.
कैसा लगा आपको Sketch?
बढ़िया, एकदम बढ़िया.
बढ़िया.
इतने छोटी उम्र में ऐसा स्केच बनाना सुपर.
कितने टाइम में बनाया?
10 मिनट में
<laughs> 10 मिनिट मध्ये बनवलंय बघा, मुव्हिंग ट्रेन मध्ये.
मूविंग ट्रेन में बनाया, वो भी मूविंग ट्रेन में.
मस्त.
Unbelievable.
Anaya खुश झाला तो.
Thank you. Yes, मी पण खुश झाली.
<laughs> Thank you.
Thank you, thank you.
<laughs> चल सीसी मध्ये बसलोय ना, आता एसी मध्ये जाऊया,
<laughs>
या.
फिरती चेअर बघूया आपण.
हा, तर याच्या आधी पण आपण शिर्डीचा प्रवास केला होता ना. हा, तर आपण EC मध्ये चेअर कशी असते ती पण दाखवली होती. आज अनाया पण दाखवेल तुम्हाला.
आज मी परत इंट्रोडक्शन देणार का?
हा.
तर पहिले तुम्हाला भेटेल एक पाऊच ज्याच्यात खूप चीजे तुम्ही ठेवू शकतात. मग इथे तुम्ही बघू शकतात, असं याला ओपन करायचं आणि मग इकडून चेअर निघेल. हे बघा, असा टेबल आहे.
बापरे,
मग इकडे तुम्ही हे असं पण करू शकता.
ही सर्व माहिती आहे. तू चेअर फिरवून दाखव ना, चेअर फिरवून दाखव.
चेअर फिरवायला येत नाही मला.
हे बघ, इथे आहे बघ पाय ठेवायचा.
हे
ते नाही, ते ते हा,
तर इथे आम्हाला पाय ठेवायचा आहे.
त्या लिव्हरवर उलटा. हा हा, अरे वा. <laughs> आता विंडो सीट आपण एन्जॉय करू शकतो बस. तर मम्मा सारखे जे कोण असतात ना, ज्यांना उलटा प्रवास सहन नाही होत, चेअर उलटी आली ती, तर त्यांनी EC class book करा. म्हणजे तुम्ही अशी चेअर फिरवून जसा प्रवास आहे तशी तुमची सीट ऍडजस्ट करू शकता, है ना.
हा.
हा फायदा आहे ECचा. आणि यांना थोडा ट्रीटमेंट पण चांगला भेटतो ना. हा, थोडे जेवणामध्ये पदार्थ जास्त भेटत असतील.
हो, म्हणजे प्रीमियम.
हा, अरे बापरे. हा, तर हेच फरक आहे EC आणि CC मध्ये. आपला क्लास आहे, कोच आहे तो CC आहे आणि हा EC बघायला मिळतोय बघा. बुलेट ट्रेन हे तर तुम्ही बघितलंच असेल, आम्ही शिर्डीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला, पण आता भरपूर दिवसांनी आपण बुलेट ट्रेननी प्रवास करते म्हणून दाखवायचा प्रयत्न केला बघा. Thank you Anaya.
Welcome.
तर अनाया फुल फॉर्ममध्ये आहे, स्केच पण काढला आणि EC पण दाखवला तुम्हाला. चला आता आपला स्टॉप येईल, जाऊया लवकरात लवकर. Okay guys, so finally we are back in Mumbai.
Mumbai Central.
Mumbai Central. खुल जाओ सिम सिम बनाए. चलो बाय बाय बाय. चलो ऑल the best cricket के लिए. चलो.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सुरतची सिरीज कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आवडली असेल तर दुसरा कुठला सिरीज बघायचा आहे तुम्हाला ते पण कमेंट करा. बाय.
एहसान केला काय? चला मंडळी, नक्की लाईक करा. Bye bye.